Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. मी विरांशकडे आलेली आहे. विरांशकडे कधी आली? साडेआठलाच आलेली आहे. आणि आज जायचं होतं माझ्या मुलीला ऑफिसला. आता आठवड्यातनं तीन दिवस जायचं आहे, तर त्याच्यामुळे मी पटपट आवरून आली आहे. हे बघा विरांश, बघा इकडे, हे बघा विरांश कसं खेळतो. आणि आज बघा एवढं आभाळ आलेलं आहे, एवढं आभाळ आलेलं आहे, असं वाटतं की खूप पाऊस पडणार आहे. एवढं आभाळ दाखवते तुम्हाला. मनू इकडे येतो का तू? ये ये बघून here, come here. बाबू आमच्या कसे खेळतो. तर बघा इकडे विरांश आज नेमकं साडेआठला उठलेला आहे. मी आला तर नुकताच उठलेला होता. किती वाजता उठला तू? किती वाजता उठलास? साडेआठला? हो अगं बाई, हो ना. बॅट. मी आले तर नुकताच विरांश उठलेला होता आणि विरांशी मम्माची गडबड चाललेली होती. तिला म्हटलं तू नको टेन्शन घेऊ. मी विरांशला आज काय केलं माहिती का, मूग भिजवले होते काल रात्री आणि मुगाचे आता त्याला पराठे करून देते, म्हणजे हे डोसे, पराठे नाही डोसे करून देते. तर चटणी चटणी करून आणली मी खोबऱ्याची आणि मुगाचं मी मिक्सरमधनं काढून भिजवलेले मी मूग मिक्सरमधनं काढून अ त्याच्यामध्ये जिरे, लसूण, मीठ असं टाकून काढून आणलेलं आहे, कोथिंबीर असं घालून. तर आता काय विरांशला थोड्या वेळाने मी देईन. आता तो आता सध्याच दूध पिलेला आहे. पिलू पडशील. हे बघा ह्याचं कसं पडणं आहे. काय लागलं बाबू? काय लागलं राजाला? काय लागलं बाळाला? बघ खोटं खोटं कसं लागतं बघा आमची विरांश. नो मा, माझं बाळ आहे ग सुंदरी. हे सुंदर सुंदर बाळा, लल्लं का लल्लं का ग, कुठं लागं बघू बघू बरं कसे नखरे करतो बघा आता. तो कुठं लागलं बघू बघू,
इथे लागलं, इथे लागलं, इथे लागलं,
तिथं लागलं बाळाला. स्कूलला जायचं ना तुला?
जाती ना
हो ना. कधी जायचं स्कूलला बाळा?
मला
हां, कधी जायचं बाळाला या? हां,
तुला
थोड्या वेळाने जायचं का? Okay okay okay. हां, प्ले ग्रुपला घालायचं आहे स्कूलमध्ये. ओ गेंडा गेंडा बघा.
आता विरांशला मग स्कूलमध्ये घालायचं, मग स्कूलमधनं <laughs> बघा बघा ओरडणं बघायचं. आमचा विरांश स्कूलमध्ये कसं बसेल हा आम्हाला टेन्शनच आहे, कारण का तो एवढा एवढा गोंधळ करतो आणि एवढा चपळ आहे, एका ठिकाणी बसण्याचा ह्याचा नाही येतो अजिबात, एका ठिकाणी बसणं शक्यच नाही विरांश आमचा. अरे हे माझ्या डोक्यात पडलं असतं की असं असं आमचं. आणि उपद्व्यापी आहे. मम्मा जाताना कामाला जाताना दहा वेळा सांगते त्याला, अरे मम्मा आजीला त्रास देऊ नको, विरांश आजीला त्रास देऊ नको, येऊ का मी, येऊ का मी. मम्मा किती वेळ सांगते तुला, काय म्हणती मम्मा सांग बरं आजीला, आ देऊ देऊ म्हणती का, देऊ म्हणती का नको, त्रास देऊ नको, काय म्हणती? <laughs> तू आजी त्रास देतो का, देतो का? हां. आणि सगळ्यांनी का सगळ्यांना काम असतं, आजीला काम असतं का सांग, आजीला काम असतं का सांग सगळ्यांना? हे हो, आजीला काम असतं का? नसतं. मग काय काय
मम्माला काम आता मम्माला काम आता दादूला
हां अजून कोणाला असतं? हां अजून अजून कोणाला असतं? आबांना?
आम्हाला ना
हां. आणि मग आजीला असतं का?
नाही आता
मग आजी काय काम करते, आजी काय काम करते सांग? विरांशला <laughs> विरांशला सांभाळते आजी, विरांशला सांभाळायचंच काम करते फक्त, हो की नाही?
थांबती
हं हो, फक्त काय करते?
फक्त फक्त थांबती
हां फक्त सांभाळते विरांशला, फक्त
थांबती
हां सांभाळती हो. आणि विरांश आजीला त्रास देतो का?
नाही.
नाही, नाही देतो. इतका गुणी बाळ आहे ना तो. खरं.
इथे इथं काय
हां इथं विरांश दिसतो, दिसतो ना विरांश इथे?
इथं काय इथं नाही बाई
हां ते पडदा आहे, पडद्याचा रंग कुठला आहे सांग?
येलो
ओ येलो आहे. <laughs> हां येलो कलर आहे.
येलो कलर आहे.
मग आ, कोणी आणलेलं आहे, कोणी आणलेलं आहे ते पडदा, कोणी आणलेलं आहे सांग ना मला.
मम्मा मम्मा
हां मम्मानी आणलेलं आहे. कसं इतका हुशार आहे तो, मम्मानी आणलेलं आहे.
मोठा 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 मोठे
कसं आणलेलं आहे? हो मोठा, हां मोठा आहे, मोठा आणलेला आहे ना, छान छान आणलं. तो पण म्हणतो मोठा आहे, मोठा आहे, खूप मोठा आणलेलं.
खूप मोठा आलेले, खूप खूप मोठा आलेले
मग काय बाई, मम्माने आणलेलं आहे, काय करावं बाबा, एवढा मोठा आणलेला आहे, काय करावं.
मम्माने.
आता आमचं विरांशला अभ्यास करायचा आहे, मूड आलेला अभ्यास करायचा. हो हो ते कार्ड म्हणतो बघा आता, हे बघा.
काय दे काय दे काय तो काय
हो काढते रे राजा, काढते. हे बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आजी कशी करते बघा, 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 बघा. आता आता विरांश बघा अभ्यास करतो.
One,
हम्म तो अभ्यास इतका हुशार आहे ना.
one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
हे बघ सोना, हां, five six seven eight nine ten eleven.
आजी, आजी, हे काय आहे?
ओ ओके ओके. हे आजीला विचारतात का? तू सांगायचं की नाही. ह्याला काय म्हणतात?
त्याला हिला
हां, ह्याला काय म्हणतात आजी? ह्याला ह्याला आजीने बोट ठेवलं त्याला.
आजीचं
हां, ह्याला काय म्हणतात? पी फॉर,
पायलट,
हां, A for,
apple,
B for,
ball, car,
C for, D for,
बुबी, बुबा,
हां, डी फॉर बुबाला काय म्हणतात? डी फॉर इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला?
बुबा,
बुबा नाही, डी फॉर,
डॉग,
हां, ई फॉर, हां, हत्ती मराठीमध्ये म्हणतात, इंग्लिशमध्ये ई फॉर, ई फॉर नाही नाही, इंग्लिशमध्ये काय म्हणतात म्हणून?
हत्ती, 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 हत्ती,
हत्तीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? सांग सांग.
हेलंपन,
हां, एलिफंट म्हणतात. आणि एफ फॉर, हां, F for fish, G for मोठा फिश आहे, बेबी फिश नाही आहे.
आईस्क्रीम, fish, मोठा,
ओके, जी फॉर मोठा फिश आहे.
हे बीबी नाही, हे मोठा फिश ना, हे गोलले
हां, आणि हे काय? जी फॉर,
लागतो
द्राक्षाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? काय म्हणतात? काय म्हणतात सांग? ग्रेप्स. आठवत नाही का तुला? आठवलं नाही?
ऑटोला
आठवलं ना, मग सांगायचे ना मला.
हम्म
एच फॉर, एच फॉर काय?
कोंबडी,
कोंबडीला काय म्हणतात?
हेन,
हां, हे <laughs> I for, हा आईस्क्रीम.
ice cream,
जे फॉर, बापरे, के फॉर पतंगला काय म्हणतात?
जोकर, पतंग, पतंग,
पतंगला इंग्लिशमध्ये K, K for, K for
पतंग, Kite,
kite. L for,
tie,
L for नाही नाही, L for lion.
tiger, A for
M for,
M A for monkey.
M for okay. N for,
Duck, Jagana,
N for काय? घरटे. घरट्याला काय म्हणतात?
good,
घरट्याला काय म्हणतात? N for
A for net,
nest. हां, O for,
O Orange.
हां, P for
Parrot.
Q for
Bird.
हां, क्यू फॉर क्विल म्हणजे काय? प पंख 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 आहे. आर फॉर
हंपना.
आर फॉर
काय म्हणतात त्याला?
काय म्हणतात बाळा त्याला? हं, काय म्हणतात बाळा त्याला? रोज. रोज म्हणजे रोज म्हणजे काय?
लोट लोट म्हणजे लोट म्हणजे नाही गुलाब.
हां, गुलाब. S for
chip.
हां, टी फॉर झाडाला काय म्हणतात?
गा
ट्री फॉर हे टी फॉर ट्री, ट्री म्हणजे झाड.
गा
You for You for हां अम्ब्रेला.
पतंग. umbrella.
व्ही फॉर
भाजी.
भाजी. व्ही भाजीला काय म्हणतात? व्हेजिटेबल. काय म्हणतात?
भाजी.
हां, व्हेजिटेबल.
भाजी.
हां, भाजी आहे. बघा बघ किती शुश. डब्ल्यू फॉर काय?
डेबिटो.
हां, डब्ल्यू फॉर काय?
काय?
वॉच. वॉच म्हणजे वॉच म्हणजे वॉच म्हणजे काय?
वन.
आपण काय म्हणतो? घड्याळ. काय म्हणतो?
गला गला.
हां, एक्स फॉर एक्समस ट्री. आणि Y for
Appam.
Y Y for याक.
आपण.
आणि झे आणि झेड फॉर काय?
आपण. आपण.
नाही, हां आपण नाही, याक आहे.
आपण.
आणि Z for
D for D for
Z for काय? शेवटी काय म्हणतात ह्याला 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 काय म्हणतात?
जिला.
झेब्रा.
जिला.
हम्म, संपलं, फिनिश.
किवी.
बघा बघा, आता आमच्या विरांशचा अभ्यास झालाय. तू सांग, मी अभ्यास, हां अभ्यास झालाय आता.
झाला.
बघा वड्डी हो ठेवून देते ठेवून देते.
तुंदे तुंदे तुंदे.
बघा आमच्या विरांशला आता प्ले ग्रुपमध्ये घालायचं आहे, तर अभ्यास कसा येतो त्याला?
आजी आजी.
मला मला म्हणतो आजी आजी मोबाईल नाही घ्यायचा. काय म्हणतो आजी? काय म्हणतो तुम्हाला आजी? काय म्हणतो? मोबाईल नाही घ्यायचा. चल चल इकडे.
आजी मम्मा घे ना.
ओ ग मम्मा, ओ राजा,
पण नाही ए काले किती.
हं, चला इकडे या. आबा गेले का? आबा गेले का ऑफिसला? बाप्पाच तर
बाप्पाच्या गाणं मारते.
हां गरम असते, पडला ग मा. इथं बस ना सोना.
पलतोय.
पल्लो असतो ना मग बाप्पा, बाप्पाला सांग मी पल्लो असतो ना आत्ता.
बाप्पा.
हां
पलतोय.
हां आत्ता पल्लो असतो सांग बाप्पाला. हं?
आज पलू लागतो ना.
मग सॉरी म्हणू बाप्पाला. कान धर, कान पकडा, सॉरी म्हणा बाप्पा, सॉरी, चुकलं माझं म्हणू सांग.
सॉरी. सॉरी. चुकलो चुकले.
चुकलं, पुन्हा नाही करणार म्हणून.
चुकलं. पुन्हा करा.
नाही करणार, ओके सॉरी.
सॉरी. सॉरी बाप्पा.
सॉरी बाप्पा.
सॉरी बाप्पा. हे पहा विरांशला मी विरांशला हे बघा खायला केलंय. त्याला ना छोटे छोटे असे आता का हे करते आता काय ज्वारी त्याला मी आता काय केलं होतं हे मुगाचं दीड मुगाचे डोसे ना नको नको करायला लागलाय. मग त्याला मी काय केलं ज्वारीचं नाही नाही ते नाही, मग ज्वारीच्या पिठामध्ये काय बरं नको, मग ज्वारीच्या पिठामध्ये दही टाकलं, मीठ टाकलंय. नो नो का नो, ते छान छान करून देतील तुला. तुप्पा घालू आपण त्याच्यामध्ये बघा आता. हो तुपा घालायचं, त्याला तूप आवडतं. आता मी तसं आहे बघा दाखवते. हे बघा ह्याच्यामध्ये आता तूप टाकते छानपैकी, मग पलटते त्याला. हे बघा अशा प्रकारे विरांशला मी खायला करून देते. झालंच आहे आता, उलटले याला पलटले, त्यात तूप टाकलेलं आहे त्याच्यावर. त्याला विरांशला तूप आवडतं. दाखवायचं का तुला? तुला दाखवते हां, आमच्या विरांशला दाखवते. हे विरांशला दाखवलं बघा. विरांशला विरांश म्हणतो दाखव तू काय केलं आजी, तू काय केलं आजी, म्हणून विरांशला कडेवर घेतले मी आणि दाखवते. तर हे बघ, हो तूप आहे ना, बघा कसं विचारते तूप कुठे गेलं. <laughs> त्याला तूप आवडतं. आता याच्यात बघा टाकलेलं आहे तूप, उलटलंय मी. हे बघा विरांशला मी देते खायला म्हणून ना आमच्या छोटे छोटे असे.
मम्मानी दिलं, मम्मानी दिलं.
मम्मानी केलं का अगो? गलम आहे मम्मा, गलम आहे राजा.
टाकलं बलाचा टाटा बलाचा टाकतं बघतोय ना, हे बघ टाकतं टाकतं बघतोय, बघ टाकतं बघतोय.
हां थांब मी देते ना, चटका बसतोय हो ना. हां त्याला ना मुगाचं नाही आवडलं.
मम्मा आजी
मुगाचा डोसा चांगला पौष्टिक असतो तरी. हां त्याच्यामध्येच थोडंसं मी काय केलं, ज्वारीचं पीठ टाकलं मुगाच्या ह्याच्यामध्येच.
तू बघ टाकतं बघतोय, टाकतं बघते, टाकतं बघते ना,
हो ना.
आता करतो ना. हे टक
अरे बाबा, हे बघा मिनी डोसा, मिनी काय इडलीसारखं, इडली इडली असते की नाही, मिनी इडली, तसं मग विरांशला करून खायला घातलेलं. हां हो खा चटका माझ्या सोन्याला.
हे.
आणि सोन्याला कसं मग त्या त्या पिठामध्येच घातलं बघा मी, मुगाच्या पिठामध्येच घातलं, म्हणजे ते पण पोटात जाईल मुगाचं आणि हे पण. दही आणि ज्वारीचं पीठ, ज्वारी पण चांगली असते पोटाला ना, तर त्याच्यामुळे ज्वारीचं पीठ टाकलं त्याच्यात मी. आणि आवडतं त्याला असं छोटे छोटे मिनी ह्याला डोसे म्हटले तर चालेल, किंवा मिनी इडलीसारखे आहे बघा. <laughs> की नाही सोना? हां आज आहे मंगळवार, मग मला आज उद्या परवा तीन दिवस जायचं ऑफिसला विरांशा, हो ना ननू?
चला तर आम मी आणि विरांश हे बघा या म्हणून खायला म्हणून म्हणून सांग या सगळेजण खायला म्हण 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 राजा नाश्ता करायला या. मग आजी काय करणार आहे, नाश्ता खायला घालेल आणि थोड्या वेळनी काय करणार आहे म्हणून आंघोळ घालणार आहे, स्वच्छ स्वच्छ आंघोळ घालेल हा विरांशला. चला तर मग भेटूया. तू काही चप्पा करतो काय? <laughs> असे चप्पा करतात काय? ओके चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye, take care. Bye कर सोना सगळ्यांना. हां गरम आहे गरम. बाय कर, बाय कर सोना. हे बघ बाय कर सगळ्यांना, इकडे बघ, बाय. <laughs>